नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, येणारे लोकसभेच्या निवडणुकांच्या अगोदर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं आता प्रयत्न केले जात आहेत. याचाच भाग म्हणून नमो शेतकरी योजनेचे एकूण 2 हप्ते म्हणजेच 2-2 हजार रुपये, एकूण 4000 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यावरती या फेब्रुवारी महिना अखेरपर्यंत जमा केले जाणार आहेत. तर त्यासोबतच PM किसान योजनेचा हप्ताही हा जमा केले जाणार आहे. हे तीनही शासन निर्णय आता आपण बघणार आहोत. तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे जो काही आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याच्या निधी वितरणास शासनाने 21 फेब्रुवारी 2024 रोजी ही मान्यता दिली आहे. त्यासोबतच आता काल म्हणजेच 23 फेब्रुवारी 2024 रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग यांनी घेतलेल्या शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा तिसरा हप्ताही आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरणास ही मान्यता दिली आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे एकूण 4000 रुपये, दुसऱ्या हप्त्याचे 2000, तिसऱ्या हप्त्याचे 2000 असे एकूण 4000 रुपये फेब्रुवारी महिना अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे वर्ग केले जाणार आहे. त्यासोबतच आनंदाची गोष्ट म्हणजे PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने वर्ग केला जाणार आहे. याचा कार्यक्रम जो असणार आहे ऑनलाईन महाडीबीटीद्वारे वितरित करण्याचा हा 28 तारखेला यवतमाळ महाराष्ट्र या ठिकाणी घेतला जाणार आहे. या अंतर्गत माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा ऑनलाईन पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकांच्या अगोदर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो हे शेतकऱ्यांना खुश करण्याच्या प्रयत्नात दिसत आहे. म्हणजे काही असो पण शेतकऱ्यांचा या महिन्यात फायदा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण 6000 रुपये हे जमा केले जाणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे राहिलेले 2 हप्ते म्हणजे दुसरा आणि तिसरा हप्ता एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने घेतलेला हा निवडणुकांच्या तोंडावरचा निर्णय आपल्याला कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.